Thank you आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानांतर्गत भारतीय जनता पक्ष नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरोणे येथील शिरोणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे आत्मनिर्भर भारत युवा संमेलन उत्साहात पार पडले या संमेलनात युवा मोर्चा संमेलन तसेच महिला मोर्चा संमेलन हे दोन्ही सत्र पार पडले मोठ्या संख्येने युवक आणि युवतींनी यात सहभाग घेतला कार्यक्रमाचे उद्दिष्ट युवक युवतींमध्ये स्वावलंबन देशभक्ती आणि उद्योजकतेचा आत्मविश्वास निर्माण करणे हे होते कार्यक्रमात अभिमानाने सांगू हे स्वदेशी आहे या घोष वाक्याने आत्मनिर्भरतेचा संदेश देण्यात आला घर घर स्वदेशी घरोघरी स्वदेशी या मंत्रासह भाजप कार्यकर्त्यांनी आत्मनिर्भर भारत संकल्पनेची मांडणी केली या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर भारत दृष्टिकोनाचे कौतुक करत तरुणांना स्वावलंबी जबाबदार आणि देशहितासाठी तत्पर राहण्याचे आवाहन केले या कार्यक्रमाला भाजपचे नेते स्थानिक पदाधिकारी तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पंधरा ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून स्वदेशीचा नारा दिला आता ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत त्या दृष्टीनं आपला भारत हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे आत्मनिर्भर बनला पाहिजे ही संकल्पना आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आहे आणि ती काळाची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून आज भारतीय जनता पार्टी नवी जिल्ह्यामध्ये हे युवकांचं संमेलन त्याच्यानंतर लगेच आपल्या एक महिला महिलांचं संमेलन अशी हे संमेलन या ठिकाणी आयोजित केलेली आहेत ह्या संमेलनामध्ये सगळ्या युवकांना आणि महिलांना एक संदेश देण्याच्या दृष्टीने हे त्या ठिकाणी आपले कार्यक्रम आहे आता आत्मनिर्भर भारत दुस बोलून चालणार तर प्रत्येक्षात आत्मनिर्भर भारत म्हणजे आपली जबाबदारी काय हे आपण प्रत्येकाने ओळखलं पाहिजे स्वदेशीचा नारा द्या नारा आपण बोललो म्हणून तो होणार नाही तर स्वदेशीचा नारा दिल्यानंतर त्या ठिकाणी आपण ते अंगीकारलं पाहिजे आपण ते स्वीकारलं पाहिजे त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे त्याप्रमाणे खरेदी विक्रीचा विषय त्या ठिकाणी वस्तूंचा येतो ते झाला पाहिजे आणि मग त्यासाठीच आत्मनिर्भर भारत हे फार प्रेरणादायी असं अभियान आहे असं अभियान आहे या अभियानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण स्वयंपूर्णतेने स्वयंपूर्णतेकडे कशी वाटचाल करू शकतो ह्याच त्या ठिकाणी आपल्याला उदाहरण मिळत असत म्हणून प्रत्येक आपल्या भारतीय नागरिकांना पूर्वी जसं आपली गावं होती स्वयंपूर्ण गावं असायचे त्याच गावामध्ये काही त्या ठिकाणी विषय असायचे तिथल्या तिथंच वस्तू सगळ्या बनवल्या जात होत्या तेच लोक त्या ठिकाणी वापर करत होते आर्थिक आली त्या त्या गाव पातळीवर किंवा त्या पंचकृषीमध्ये होत होत्या आणि त्याचा उपयोग हा आपल्या भारतामधल्याच त्या खेड्यापाड्यातल्या गावातल्या गावांना होत होता आज आपण ते का करू शकत नाही आज आज अनेक वस्तूंवर अनेक वस्तू आपण आयात करतो आणि त्या गोष्टी आपण त्या वापरतो त्या आपण विदेशातल्या त्या वस्तूंवर आपण त्या ठिकाणी अवलंबून राहतो हीच फार मोठी शोक आहे म्हणून आपण ह्या जसं नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी भारताला आत्मनिर्भर जरी आपल्या लाल किल्ल्यावरून भाषणामध्ये सांगितलं गेलं पण सुरुवात ही त्याच्या अगोदरची आहे आपल्या माहिती करता मी सांगतो की जी क्षेपणास्त्र संरक्षणाच्या दृष्टीनं ते वापरली गेली ही क्षेपणास्त्र म्हणजे यस फोर हंड्रेड त्याशिवाय ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आहे सेन आय एन एस विक्रांत तेजस्वी हेलिकॉप्टर त्या ठिकाणी अटॅकिंग हेलिकॉप्टर ह्या गोष्टी ही ज्या वेळेला आपल्या देशाने आपल्या देशावर जेव्हा पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला त्यांना त्यांच्याच देशामध्ये आपण जाऊन त्यांना त्यांचे अड्डे सगळे उद्ध्वस्त केले हे सगळे प्रकार पाहता आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आपल्याकडे आपली जी त्या ठिकाणी असलेली क्षेपणास्त्र जी भारतामध्ये बनवल्या आहेत भारतामधली उत्पादनं आहेत त्या क्षेपणास्त्राने त्यांचे क्षेपणास्त्र त्या ठिकाणी निकामी केल्यात हे आपण विसरून चालणार नाहीत आत्मनिर्भरतेकडं कशा पद्धतीनं आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र नरें मोदीजींची वाटचाल सुरू आहे ह्याच्यामधली उदाहरणं आहेत आणि आपण सगळे संपूर्ण देशामध्ये अनेक आपले त्या ठिकाणी राज्य आहेत अनेक जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या गावांमध्ये किंवा छोट्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची उत्पादनं तयार करतात ती करता कला आहे ती उत्पादन जर त्या ठिकाणी आपण स्वीकारली तर त्या उत्पादनांच्या माध्यमातून अनेक त्या स्थानिक पातळीवरच्या त्या कारागिरांना तिथल्या अनेकांना रोजगार मिळू शकतो आपली आर्थिक जी स्वयंपूर्णतेकडे वाटचाल आहे ती त्या माध्यमातून आपली होऊ शकते आपण जर आर्थिकदृष्ट्या आपण सक्षम व्हावं असं जर आपल्या त्या ठिकाणी व्यवस्था आपल्याला हवी आहे अर्थव्यवस्था ही तेरा चौदावर होती आता चौथ्या क्रमांकावर आपण कदाचित पहिल्या क्रमांकावर जाऊ शकतो दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी दिलेला आहे अशा वेळेला आपण ह्या ठिकाणी या गोष्टी पाहिल्या पाहिजेत इतर देशांवर आपण जेव्हा एखादी प्रतिकूल परिस्थिती होते त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी इतर देशांवर अवलंबून राहणं हे किती आत्मघातकी प्रणा त्या ठिकाणी असेल आपण इतर देशांवर अवलंबून राहण्यापेक्षा त्या देशांमध्ये असलेल्या उत्पादनाला आपण हा होता कामा नये आपली उत्पादन आपण त्या ठिकाणी वापरली गेली पाहिजेत कुठल्याही उद्योजन्य परिस्थिती किंवा चांगल्या परिस्थिती सगळ्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा हाच एक मार्ग असेल की आपण त्या ठिकाणी ह्या आपल्या स्वदेशी बनवलेल्या वस्तूंवर त्या ठिकाणी आपण स्वीकारल्या पाहिजेत त्या दृष्टीनं आपण विचार केला पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी आत्मनिर्भर भारत बोलू शकतो आपली आता जबाबदारी आहे आणि तोच संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज मेळावे आयोजित केलेले आहेत हा प्रदेशातून आम्ही कार्यक्रम आमच्याकडे आलेला असला तरी हा देशपातळीवरचा कार्यक्रम आहे प्रत्येक त्या ठिकाणी आपल्या आपल्या घटकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे हा संदेश गेला पाहिजे की विदेशी विदेशी वस्तूंचा वापर करण्याऐवजी आपण ह्या ठिकाणी आपल्या वस्तू वापरल्या गेल्या पाहिजेत आपल्या माहिती करता सांगतो अमेरिकेचा ट्रम्प ज्या पद्धतीने जगामध्ये भारताचं नावलौकिक आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने केलेलं आहे एक दरारा निर्माण केलेला आहे जर आपल्या भारतीयांकडे वाकड्या नजरेने पाहिलं एखादा अतिवारी अतिरेकी जर त्या ठिकाणी आला तर त्या अतिरेक्यांच्या त्या देशांना देखील उद्ध्वस्त करण्याची क्षमता ही भारतामध्ये आहे आणि ह्या गोष्टी संपूर्ण जगाने पाहिल्यात आणि म्हणून ट्रम्प जे अमेरिकेचे अध्यक्ष आहेत त्यांनी त्या ते ठिकाणी आपल्या त्यांच्याकडं होणार उत्पादित होणाऱ्या वस्तू भारतात येण्यासाठी भारतात आल्यानंतर त्याच्यावर पन्नास टक्के टॅक्स लावला किती त्या ठिकाणी गळचेपी पण आहे पहा परंतु आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जे कणखर नेतृत्व आहे त्यांनी त्यांच्याही पुढे जाऊन त्या ठिकाणी पाहिलेलं आहे स्वप्न की स्वदेशीचा नारा किंवा आत्मनिर्भर भारत हा याच्यासाठीच दिलेला आहे कुठल्याही देशावर अवलंबून न राहता भारताची अर्थव्यवस्था भारतामध्येच राहिली पाहिजे भारताची उत्पादन आपण निर्यात केली पाहिजेत आपण आयात करण्याऐवजी निर्यात केली पाहिजे अशा पद्धतीचे संकल्प घेऊन आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आपल्यापर्यंत येतात आपण देखील ह्या गोष्टी सगळ्यांनी स्वीकारल्या पाहिजेत आणि त्यासाठी तोच एक चांगला मेसेज आपल्या ह्या संपूर्ण घटकांपर्यंत देण्याच्या दृष्टिकोनातून नवी मुंबई जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज महिलांचा संमेलन झाला युवकांचा संमेलन झाला वेगवेगळी संमेलनं त्या ठिकाणी घेऊन एक अवेअरनेस त्या ठिकाणी आपण तयार करतोय आपली अर्थव्यवस्था ही नुसती बोलून आपली बलकट होणार नाही तर आपल्या वस्तू बनवल्यानंतर त्या आपण खरेदी विक्री केली आणि जर आपल्या वस्तू निर्यात केल्या तर आपली त्या ठिकाणी ठिकाणी होते तेव्हाच आपण म्हणू शकतो आत्मनिर्भर भारत आणि ही आत्मनिर्भर भारताची संकल्पना सगळ्या आपल्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं चांगल्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती आपण पाहिला असाल लोकांची देखील फार मोठी संख्या उपस्थित होती आपल्या महिला भगिनींची त्याच्यापेक्षा मोठी संख्या त्या ठिकाणी उपस्थित होती याचाच अर्थ स्वदेशीचा नारा स्वीकारण्याकरता सगळेच नागरिक त्या ठिकाणी सज्ज झालेले आहेत आपल्या पंतप्रधानांनी दिलेला जो सं सोडलेला संकल्प आहे तो संकल्प त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी सगळेच सज्ज आहेत भारतीय जनता पार्टी नवी मुंबई देखील सज्ज आहे आता कोणीही जात पा त्या ठिकाणी कोणीही पक्षभेद न पाहता प्रत्येकाने स्वदेशीचा नारा स्वीकारावा आणि स्वदेशीचा नारा स्वीकारल्यानंतर अर्थपूर्ण स्वयंपूर्णतेकडे आपली वाटचाल सा असावी आत्मनिर्भर भारताकडे आपली वाटचाल सा असावी असाच एक मेसेज देण्याच्या दृष्टीकोन आज आमच्या या ठिकाणी कार्यक्रम झाले आत्मनिर्भर भारत हे अभियान तीन महिन्यांचं अभियान आहे पंचवीस सप्टेंबरपासून हे सुरू झालं आहे आणि पंचवीस डिसेंबरलाची सांगता होणार आहे या अभियानाच्या अंतर्गत नवी मुंबई भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष निकेतनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज हे युवा संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं आत्मनिर्भर म्हणजे नेमकं काय आपल्याला स्वदेशी आणि विदेशीचा काय फरक स्पष्ट करायचं आहे लोकांमध्ये जाऊन याबद्दलचं मार्गदर्शन या संमेलनामध्ये करण्याचा मुख्य उद्दिष्ट होतं आणि त्याद्वारे आमचे सर्व कार्यकर्ते त्याचप्रमाणे विभागातील नागरिक नवी मुंबईतील सर्व नागरिक यांनी या आत्मनिर्भर अभियानामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन लोकांमध्ये जनजागृती करण्याचं आणि स्वदेशीचा नारा देण्याचं काम या अभियानाद्वारे करणार आहे खबर जुडे राही आवाज टुडे के साथ। और सब्सक्राइब करना ना भूलें